नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे मस्त अशी आगळी वेगळी रेसिपी. त्याचं नाव आहे ठीकरीची आमटी. नाव ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल, अशी कोणती रेसिपी असते का? तर हो, असते. आज आपण रेसिपी तयार करणार आहोत चुलीवरती व तीही माझ्या आईच्या हातची. ह्यापूर्वी तुम्ही बऱ्याचशा रेसिपी बघितल्या असतील माझ्या आईच्या हातच्या. आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे मी मस्त अशी गावरान रेसिपी. सगळ्यात अगोदर ह्या ठिकाणी चुलीवरती टोप गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये पावटा घ्यायचा आहे. पावटा आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायचा आहे. हे पावट्याचे कोवळे दाणे घेतलेले आहेत. अजिबात तेलाचा वापर न करता हे पावटे आपण व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहे. त्यावरती हलकेसे डागसुद्धा आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पावटा भाजला की त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचे काळं तिखट, 1 ते 1.5 चमचा ज्वारीचं पीठ घालायचं आहे, 1 चमचा कारळाचं कूट घालायचं आहे, म्हणजे कारळं भाजून त्याचं कूट तयार करतो ते कूट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून हे सगळे जिन्नस आपल्याला पावट्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत व परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तेल घालून अर्धा मिनिटभर परतल्यानंतर आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. कोवळा पावटा असल्यामुळे जास्त पाण्याची आवश्यकता लागत नाही, गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. व याला छानपैकी एक उकळी काढून घ्यायची. आमटी तयार करत असताना त्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलं आहे. ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे आमटीला एकजीवपणा येतो किंवा छान अशी चवसुद्धा येते, त्यामुळे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. व चुलीवर तयार केलेला प्रत्येक पदार्थ हा छानच लागतो आणि माझ्या आईच्या हातचा असेल तर तो अप्रतिमच लागतो. छान अशी दणदणीत एक उकळी काढून घेतलेली आहे आमटीला. ही आमटी बघाल तर कन्सिस्टन्सी त्याची पातळ असते, पण चवीला म्हणाल तर ती भन्नाटच लागते. उकळी काढून घेतल्यानंतर पावटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बराच वेळ झालेला आहे, आपलं कालवण शिजत आहे. ह्या ठिकाणी पावटा शिजलेला आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. छान अशी मस्त चुलीवरती त्याला उकळीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आमटी तयार करत असतानाच हा दगड आपण चुलीमध्ये निखाऱ्यांखाली ठेवला होता, जेणेकरून तो छान असा गरम होईल. दगड तर ह्या ठिकाणी मस्त असा गरम झालेलाच आहे. आता त्यावर आपण ह्या आमटीला फोडणी देणार आहोत, कशी ती पाहूयात. हा दगड स्वच्छ धुवून घेतलेला आहे वापरण्याच्या अगोदर व हा दगड फोडणी देण्यासाठीच वापरला जातो. त्या दगडावरती आपल्याला सगळ्यात अगोदर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 1 चमचा जिरे व ओबडधोबड वाटलेलं खलबत्त्यामध्ये 1.5 ते 2 चमचे लसूण खोबरं आहेत व त्यावरतीच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची व 1 चमचा तेल घालून हा दगड लगेचच आमटीच्या टोपामध्ये सोडून घ्यायचा आहे व त्यावरती लगेचच झाकण ठेवून घ्यायचं आहे.
दगड हा भरपूर प्रमाणात गरम असल्यामुळे व तो चुलीत गरम केल्यामुळे छान अशी त्याची जी चव असते ती कालवणामध्ये उतरते. फोडणी देण्या अगोदर ह्यामधील जे कालवण आहे टोपातलं ते एका भांड्यात काढून घेतलेलं आहे व अर्धच कालवण त्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून दगड आपण त्यामध्ये सोडल्यावर कालवणाला उकळी येईल किंवा आमटीला उकळी येईल व आमटी आपली बाहेर येऊ नये, त्यामुळे आमटीची कन्सिस्टन्सी थोडीशी कमी करून घेतलेली आहे. 5-1 मिनटं आमटीचा टोप जो आहे तो आपण झाकून ठेवला होता आणि अजूनसुद्धा आमटीला छान अशी उकळी येत आहे. बाकीची राहिलेली आमटी आपण काढून घेतलेली दुसऱ्या भांड्यामध्ये तीसुद्धा ह्यामध्ये ओतून घ्यायची आहे व पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने तयार होते ठीकरीची आमटी. तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. मला तर ही ठीकरीची आमटी भरपूर आवडते. तुम्हाला आवडते की नाही किंवा तुम्ही कधीही खाल्ली का हे सुद्धा मला नक्की कळवा. आमटीची कन्सिस्टन्सी ही अशाच पद्धतीची असते, पातळसर असते व चव भन्नाट लागते. आजची आपली गावरान रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्तशा युनिक रेसिपीबरोबर. धन्यवाद.